हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झाली आहे. सकाळचे आता 9 वाजलेत आणि माझा स्वयंपाक चाललेला आहे. तर बाहेरचंसुद्धा मला बरंच काही आवरायचं होतं, कारण बाहेर पण हॉलमध्ये सगळीकडे पसारा झालेला किंवा सगळीकडे असं सिमेंटचा धुरळा, ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर ते सगळं काही आवरता आवरता मला 12 वाजले. आता माझी घरातले अर्धी कामं झाली आहेत, जसं की सकाळी पाणी आलं तेव्हाच पाणी भरून घेतलं, कपडे धुवून घेतले, पण अजून मला स्वयंपाक करायचा आहे किंवा घर झाडून पुसून घ्यायचं आहे, बस इतकंच राहिले. पण हे सगळं आवरता आवरता मला 12 वाजले, कारण की बाहेर सगळीकडे हॉलमध्ये पसाराच झालेला किंवा सिमेंटचा धुरळा. कारण की गेल्या वेळी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं की मी वायफाय ठेवण्यासाठी लाकडाचं मागवलेलं आणि ते येऊन बऱ्याच दिवस झालेलं, पण लावून काही घेतलंच नव्हतं. तर आज ते काम सुरू होतं त्यांचं, ते बाहेर ते काम करत होते आणि आतमध्ये माझा स्वयंपाक चाललेला. स्वयंपाक झाल्यानंतर लगेच मला ते बाहेरचं सगळं काय आवरून घ्यायचं होतं. तर आज मस्त गवारीची भाजी बनवायची होती. तर गवारी मी कालच निवडून ठेवली होती, कारण गवारी म्हटलं की निवडायला थोडासा तरी वेळ लागतोच आणि सकाळी सकाळी इतका टाईम भेटत नाही ती भाजी निवडत बसायला. त्यामुळे मी तरी रात्रीच निवडून ठेवते, म्हणजे कालच आदल्या दिवशी जर निवडून ठेवली की सकाळी तितकाच टाईम वाचतो. कारण की सकाळची घरामध्ये सगळ्यांच्याच भरपूर कामं असतात, डब्बा असतो, कामाची धावपळ असते आणि रोजचं टेन्शन असतं भाजी काय बनवायची. त्यामुळे जर आदल्या दिवशीच भाजी काय बनवायची हे ठरवलं किंवा जर भाजी निवडून ठेवली तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यामध्येच आपला वेळ जाणार नाही किंवा ती भाजी निवडत बसायला लागणार नाही आदल्या दिवशी जर भाजी निवडून ठेवली तर. कारण सकाळची जास्त कामं असतात, धावपळ असते, डबा असतो, त्यामुळे सकाळी इतका वेळ भेटत नाही मला तरी. त्यामुळे आणि सकाळचा वेळ कामामध्ये कसा निघून जातो काहीच कळत नाही. कामं इतकी असतात सकाळची, त्यामुळे कामामध्ये वेळ कसा जातो तेही कळत नाही. त्यामुळे मग भाजी काही निवडायची असली की मी रात्रीच निवडून ठेवते, कारण सकाळचं नाही होत, जमत नाही निवडायला. आणि एकतरी सगळ्यात कंटाळवाणं काम आहे माझं भाजी निवडणं, कारण मला अजिबात आवडत नाही ते सगळं. कधी कधी तर ठीक आहे, कधी कधी तरी मूड असला तर निवडत असते, बाकी इतर वेळी मला ते भाजी निवडायचं इतका कंटाळा येत असतो. त्यामुळे मग मी आधीच सगळी तयारी करून ठेवते रात्रीच, जेणेकरून सकाळी कसं मला सोपं पडेल आणि माझा वेळ जास्त त्याच्यामध्ये जाणार नाही.
तर सगळ्यात आधी चपातीचं मी पीठ मळून ठेवलेलं, कारण की बाकीचा सगळा स्वयंपाक आवरेपर्यंत पीठसुद्धा छान तितकंच म्हणजे असं मुरेल, त्यामुळे बाकीचं आवरेपर्यंत चपातीचं पीठ मुरेल, त्यामुळे सगळ्यात आधी चपातीचं पीठ मळून ठेवलेलं. आणि सगळ्यात आधी गवारी मी थोडंसं तेल टाकून तव्यामध्ये गवारी भाजून घेतली. तर शेवटी प्रत्येकाची आपापली वेगवेगळी पद्धत असते जेवण बनवण्याची. तर मी तरी पहिले तरी गवारी छान अशी ते थोडंसं तेल टाकून भाजून घेतली. आणि नेमकं डब्यामधलं तेलसुद्धा संपलेलं आजच. आणि असं काही स्वयंपाक करत असलं आणि डब्यामधलं तेल मीठ असं काही संपलं ना की नकोच वाटतं. आधीच डब्यामध्ये असलेलं जास्त बरं वाटतं मला तरी. पण नेमकं तेल संपलेलं तर पहिले तरी डब्यामध्ये तेल काढलं. आणि गेल्या वेळी असंच तेल काढत असताना हातातून अचानक पिशवी सटकली आणि खाली पूर्णपणे सगळं तेल सांडलं किचनमध्ये. पूर्ण असं तेलकट तेलकट झालेलं. ते तेलकट म्हणलं की सगळं काही स्वच्छ करायला आपला बराच वेळ जातो. गेल्या वेळी अगदी माझ्यासोबत तसंच झालेलं. पूर्ण किचनमध्ये सगळीकडे तेल तेलच झालेलं आणि ते सगळं आवरत बसायला माझा बराच वेळ गेला होता. तर ह्यावेळी अगदी काळजीपूर्वक मी तेल काढलं. तर असो, तर अगदी सिम्पल अशी मी भाजी बनवून घेतली. सगळ्यात आधी गवारी थोडंसं तेल टाकून भाजून घेतली. त्यानंतर मग कांदा टोमॅटो टाकून मसाला हे सगळं टाकून भाजी करून घेतली. त्यानंतर वरतून थोडंसं शेंगदाण्याचं कूट कोथिंबीर टाकून छान मस्त अशी सिम्पल गवारीची भाजी केली. बाकीचा स्वयंपाक आवरून घेतला. त्यानंतर चपाती करायला घेतली. तर चपातीचं पीठ मी अगदी मीडियम असं मळलेलं आहे, कारण की म्हणजे कसं जास्त घट्ट पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही. नाहीतर जास्त पीठ पातळ झालं तर मला चपाती अजिबात लाटता येत नाही. त्यामुळे मी अगदी मीडियमच असं पीठ मळते, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. आणि पीठ मळून ठेवलेलं बऱ्याच वेळ, आणि जास्त वेळ जर पीठ मळून ठेवलं की मग जास्तच पातळ होतं, मग मला तरी काही चपाती लाटता येत नाही. जास्त पीठ पातळ झालं की मला चपाती लाटता येत नाही. त्यामुळे अगदी जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही असं पीठ मी आधीच मळून ठेवलेलं. त्यानंतर परत एकदा तेल लावून छान सॉफ्ट असं पीठ मळून घेतलं आणि पटपट असे चपात्या लाटायला घेतल्या. पहिल्या तरी गोळे तयार करून घेतले, जेणेकरून कसं पटपट अशी चपाती लाटता येईल, म्हणजे एक तव्यामध्ये आहे तोपर्यंत दुसरी चपाती लाटता येईल. त्यामुळे मग मी एकसारखे गोळे तयार करून घेतले आणि पटपट अशा चपात्या करून घेतल्या. स्वयंपाक आवरून घेतला. त्यानंतर मला बाहेरचंसुद्धा आवरायचं होतं. बाहेर सगळीकडे अजून बाहेरचं काम सुरूच होतं, ते म्हणजे असं भिंतीमध्ये होल वगैरे पाडायचं अजून काम सुरूच होतं. आणि सगळीकडे असा पसारा झालेला, सगळीकडे असं घाणच, सगळे धुरळा वगैरे पडला होता. तर ते सगळं मी आवरायला घेतलं. म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर किचनमधलं सगळं काही स्वच्छ म्हणजे आवरून घेतलं किचनमधलं सगळं काय माझं काम. आणि त्यानंतर बाहेर बघितलं तर बाहेर इतका असा धुरळा पडलेला, मला तरी तो धुरळा बघून कसं तरीच वाटायला लागलं. कारण की आत्ताच एक थोडे दिवस झाले असतील मी किचन पूर्ण सॉरी हॉल पूर्ण मी सगळा स्वच्छ करून घेतलेला. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, तोसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलाच आहे. आताच एक थोडे दिवस झाले असतील मी हॉल पूर्ण छान स्वच्छ करून घेतलेला आणि हा धुरळा बघितला. त्यानंतर मला थोडंसं कसं तरी वाटायला लागलं, असं वाटायला लागलं की माझी मेहनत वाया गेली.
पण इतकं काही सगळीकडेच घाण पडली होती असं नाही, फक्त टीव्हीच्या इथेच घाण झाली होती, बाकीचं सगळे तरी स्वच्छच होतं. तर बघितलंच असेल तुम्ही किती असं सगळीकडे धुरळा पडला होता. टेबलवरती जास्त धुरळा पडला होता, बाकी टीव्हीवरती तरी झाकलेलं, म्हणजे बेडशीटने टीव्ही झाकली होती जेणेकरून टीव्हीवरती कचरा पडू नये त्यामुळे. आणि बाकी सगळं टेबल जो आहे तर त्याच्यावरती जास्त तरी घाण पडली होती. ते सगळं ओल्या कपड्याने मी पुसून घेतलं. आता तो टेबल तरी काय मला हलवता येणार नाही, म्हणजे एकटीला नाही जमत, एवढा जड आहे टेबल. आणि त्यामुळे मग मी कोणाची तर मदत असती तर ठीक आहे, बाकी एकटी तो टेबल हलवायचं म्हटलं तर मला तर काय ते जमणार नाही. त्यामुळे मग मी तेवढं सोडून बाकीचं तर तो टेबल पुढे घेऊन पाठचंसुद्धा झाडून पुसून जर घेतलं असतं तर जास्त बरं झालं असतं, पण मला तरी काय ते एकटीला जमणार नाही. आणि ते लावता लावता त्यांना पण इतका वेळ झाला, त्यामुळे मग ते पण गेले कामाला. आणि त्यानंतरच मग मी हे सगळं काय आवरायला घेतलं. सगळीकडे पूर्णपणे असा पसाराच पडलेला किंवा घाण झालेलं. सकाळी एकदा झाडून घेतलंच होतं मी घर, परत एकदा हा सगळा धुरळा बघून परत एकदा घर छान स्वच्छ झाडून घेतलं. पहिले तरी सगळ्या घरातला पसारा आवरून घेतला, पूर्ण हॉलमध्ये सगळीकडे पसाराच पसारा झालेला. आणि सगळं टीव्हीच्या इथे तर इतकं घाण धुरळा पडला होता. ते सगळं टेबल पहिले तरी ओला कपडा करून घेतला आणि छान स्वच्छ मी पुसून घेतलं. आणि त्यानंतर घरातला सगळा काही पसारा काढला. अजून किचनमध्ये ट्यूबलाईटसुद्धा लावायचं काम बाकी होतं, पण हे सगळं आवरता आवरता त्यांनाच वेळ झाला जायला, त्यामुळे ते गेले. त्यामुळे आता ट्यूबलाईटचं काम जे आहे तर ते उद्या होईल. किचनमध्ये ट्यूबलाईट लावून घ्यायची होती मोठी अशी, जेणेकरून थोडासा उजेड पडेल. कारण की आता जर जास्त तर बघितलं तर व्हिडिओमध्ये म्हणजे किचनमधले संध्याकाळचे वगैरे व्हिडिओ असले तर थोडासा अंधार पडतो. त्यामुळे मी असं ठरवलेलं की किचनमध्ये मोठी अशी ट्यूबलाईट लावून घ्यायची, त्यामुळे कसं थोडासा उजेड येईल किंवा व्हिडिओ दिसताना चांगले दिसतील किंवा असं छान क्लिअर दिसतील व्हिडिओ. कारण कधी कधी तरी असं किचनमधले व्हिडिओ असतात तर मग अंधार पडतो व्हिडिओमध्ये. त्यामुळे मग असं ठरवलेलं मी की किचनमध्ये मोठी अशी ट्यूब लावून घ्यायची, ट्यूबलाईट लावून घ्यायची, जेणेकरून असा छान उजेड पडेल आणि व्हिडिओसुद्धा दिसताना चांगले दिसावे ह्यासाठी तेही काम करायचं होतं. पण आज काही जमलंच नाही, कारण हेच सगळं लावता लावता इतका उशीर झाला त्यांनासुद्धा जायला. त्यामुळे तेवढंच काम झालं. आता उद्या ट्यूबलाईटचं काम होईल, ते सुद्धा लावून घेईल. तर ह्यासाठीच लावायचं होतं की थोडंसं उजेड पडेल, जेणेकरून व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला उजेड दिसेल किंवा दिसतानाही चांगलं दिसेल यासाठी. तर आता ते काम उद्या होईल. सगळीकडे पूर्णपणे पसाराच झाला होता हॉलमध्ये आणि इतकं सगळं घाण झालेलं, सगळं काय आवरून घेतलं. पहिले तरी घर छान स्वच्छ मी झाडून घेतलं, सकाळी झाडून घेतलेलंच, परत एकदा घर छान स्वच्छ मी झाडून घेतलं आणि त्यानंतर पुसायला घेतलं. आता सकाळी वेळ होता मला आणि तेव्हा घर मी झाडून घेतलं तेव्हाच पुसून घेणार होते, पण माझं डबल काम झालं असतं, कारण की हे सगळं आवरून झाल्यानंतर इतकं घर घाण झालेलं, एवढा पसारा झाला होता.
आणि त्यामुळे मग परत ती सगळी पावलं आतमध्ये किचनमध्ये उठली असती किंवा परत घर सगळं घाण होणार, परत एकदा मला डबल वेळा पुसून घ्यावं लागणार. ह्यासाठी ठरवलं की सगळं काही आवरून झाल्यानंतर शेवटलाच सगळं काही घर छान स्वच्छ झाडून पुसून घेऊ. आणि शेवटलाच घर छान स्वच्छ पुसून घेतल्यानंतर अगदी छान वाटतं किंवा काम पूर्ण झाल्यासारखं वाटतं. हे सगळं आवरता आवरता मला 12 वाजले. स्वयंपाक किंवा घरातली कामं माझी सगळी लवकर झाली होती, म्हणजे 10पर्यंत तरी सगळं काही माझं झालेलं, पण फक्त झाडून पुसून घेण्यासाठीच मला इतका वेळ झाला. आवरता आवरता 12 वाजले. छोटासा व्लॉग इथंच एंड करते. Bye bye.